हॅलो, नमस्कार सर्वांना. Welcome back to my new vlog. So आई बाबा आले आहेत, परवाच आलेत इव्हिनिंगला 5 वाजता आणि त्यांच्यासोबत वीर पण आलेला आहे. वीर माझ्या जावेचा मुलगा आहे. 2 दिवस मला वेळच नाही मिळाला शूट करायला, सो मी आज शूट करते आहे. आज आम्ही जाणार आहोत आळंदीला. दरवेळी आई बाबा आले का त्यांना आम्ही आळंदीला घेऊन जात असतो, त्यांना आवडतं तिकडे जायला. सो आता आळंदीला जाणार आहोत आणि then बाहेरच आता काहीतरी आम्ही जेवण वगैरे करू. वीरला मिसळ खायची आहे, सो तसं काहीतरी आमचा प्लॅन आहे आजचा. तर हा व्लॉग कंटिन्यू करा आणि कसं वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा.
सारंग आरशात बघ.
काढायची नाही हा, काढायची नाही.
तेच चालू आहे, वर हात लावायचं, खाली करायचं.
कसं बघतोय?
कोण आहे रे इथं? कोण आहे शारा? वीर दिसला. हा, दिसला दिसला, वीर दिसला. ठेवली नशीब त्याने, उलटी घातली म्हणून ठेवली.
थोडं करू का?
नको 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 नको, हात लावू नका आता. ए, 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 ए.
छान आहे.
सो दुपारची वेळ झाली होती तर आम्ही जेवणच ऑर्डर केलं. सो आता आम्ही आलो आहोत पांडुरंगला जेवायला. ए शारंग, शारंग काय करतोय रे? काय करतोय? सो माझं जेवण झालं. आईंचा आज उपवास होता, सो त्यांना फिंगर चिप्स वगैरे ऑर्डर केले होते. वीर अजून जेवतोय, सो थांबलोय आम्ही. बाबा आणि हे बसले वीरजवळ. आम्ही आलो बाहेर राऊंड मारायला ना शारंग? सारंगचा तर झोपायचा टाईम झाला आणि नेमका आता आम्ही जाणार आहोत. डोळ्यावर झोप किती दिसते सारंगच्या. <laughs> टोपी कुठे आहे? गाडीत आहे. हां. सो मी घरी आली आणि हे सगळेजण गेले आळंदीला, कारण की आता वाजला आहे 1 आणि 1 ते 1:30च्या दरम्यान सारंगचा झोपायचा वेळ असतो. सो तो आता झोपेल. परत इथे मंदिरात जाऊन त्यांनी चिडचिड वगैरे केली असती, दर्शन वगैरे व्यवस्थित होणार नाही. सो मी विचार केला की मी घरी जाते, तुम्ही बाकी जण दर्शन घेऊन या. त्याचा आता बाहेर पडायला लगेच. आत्ता जस्ट वरती आली, दम लागला मला. हे गेले मला आत्ताच सोडून. आणि आता सारंग बघा, त्याच्या हातात की दिली आहे, तर तिकडे डोरला लावायला चालला आहे. तर मग आता हे दर्शन वगैरे करून येतील. Then आजच्या दिवसात काय होतं ते मी तुम्हाला सांगेलच या ब्लॉगमध्ये, तर कनेक्ट राहा. हां, सो एक झोप झाली मस्त. सारंगला झोपी लावलं मी 1-1:30 वाजता आणि मी पण झोपली आणि डायरेक्ट 5 वाजता उठली. हे लोक आले 3, 3:15पर्यंत आले. त्यांचं नेमकं दर्शनच झालं नाही, कारण की आता 3 दिवस लगातार सुट्टी आला. सो खूप जास्त गर्दी होती आळंदीला, पार्किंगला पण जागा भेटली नाही. सो त्यांनी बाहेरूनच दर्शन घेतलं आणि ते 3, 3:15 वाजता आले. ते आल्यानंतर पण मी झोपली होती. नंतर आईबाबांनी आणि ह्यांनी काहीतरी रेकॉर्डिंग केलं. आईला काहीतरी गायचं होतं. सो मग त्यांचं ते झालं तर मला माहीत पण नाही, कारण की मी झोपलेली होती. मला आता उठल्यावर त्यांनी सांगितलं की आम्ही रेकॉर्डिंग करत होतो. सो आत्ता गेले आहेत सगळेजण खाली. आमच्या इथे रोज हरिपाठ होतो गणपती मंदिराच्या समोर. सो आईला हरिपाठ खूप आवडतो. सो हे आता गेले होते.
आळंदीला, तेव्हा त्यांनी एक पुस्तक घेतलं. आणि 2 दिवसापासून आई जात आहेत हरिपाठाला खाली, सो आज पण त्या गेल्यात. आणि बाबा पोरांना घेऊन गार्डनमध्ये जातात, सो आज हे पण गेलेत खाली. तर आता मी घरात एकटीच आहे, स्वयंपाकाला लागलेली आहे. आज मी कढी पकोडे आणि चपाती आणि राईस लावणार आहे. थोडेसे साबुदाणे टाकले होते भिजत, सो खिचडी वगैरे करेन. आणि आज जायचं आहे वीरला ड्रेस घ्यायला. त्याला विचारलं होतं, त्याचं बड्डेचं गिफ्ट पण बाकी होतं, सो त्याला विचारलं काय गिफ्ट घेऊ, शूज घ्यायचं का ड्रेस वगैरे काय घ्यायचं, तर तो बोलला ड्रेस घ्यायचा आहे. सो आता आधी पटापट जेवण वगैरे करतो, 9 नंतर आम्ही जाऊ त्याला ड्रेस घ्यायला. आणि उद्या ते निघणार आहेत परत संगमनेरला जायला, गावाला जातील आई बाबा. वीरची स्कूल आहे उद्यापासून परत, तर उद्याची स्कूल त्याची बुडेल, परवा मग तो जाईल परत स्कूलला. तर उद्याच ते निघणार आहेत. आता ते वरती आलं मी तुम्हाला दाखवेन. मी ह्यांना बोलली गार्डनमध्ये थोडंसं शूट करा, सो ते शूट करतील, हे मी ह्याच्या पुढे ॲड करेन. चलो बाय. आणि हां, मी कढी केलेली आहे, ती दाखवते तुम्हाला. सो इथे सो अशी काहीशी कढी झालेली आहे बनून. आणि कढीमध्ये ना म्हणजे पकोडे असतात आपले, म्हणजे कांदा भजी वगैरे जरी तुम्ही अशी गोल भजी बनवून टाकले ना कढीमध्ये खायला तर खूप सुंदर लागतात, म्हणजे खूप छान लागतात खायला. आम्ही ना जेव्हा वडगाव शेरीला राहायचो ना, तर तिथे मी ॲक्च्युली माझी नाईट शिफ्ट असायची, तर तिथे ना एक खानावळ होतं, सर्वांची खानावळ म्हणून वडगाव शेरीमध्ये. तर असं कधी माझ्या नाईट शिफ्टमुळे कधी कधी मी रात्रीचं समजा स्वयंपाक वगैरे बनवला नाही तर आम्ही तिकडे जायचो जेवायला. म्हणजे तिथे आम्हाला प्रॉपर थाली वगैरे टाईप असं मिळायचं. तर तिकडे आम्ही फर्स्ट टाईम खाल्लं होतं कढी पकोडे, म्हणजे ते कांदा भजी कढीमध्ये टाकून देतात आणि खूप छान लागतं. सो ते आता मी घरी पण बनवते आणि खूप आवडतं सर, आणि ह्यांना तर खूप जास्त आवडतं. सो हेच बोलले की आज कढी पकोडे बनव, आणि बाबांना पण कढी आवडते. आणि हो, वीरला कढी आवडत नाही, तो मला काल बोलला होता, नाही आजच सकाळी बोलला का मला आलू पराठा खायचा आहे, नेमके बटाटे नाही आहेत. तर आता हे गेलेत खाली, तर हे थोडं सामान पण घेऊन येतील, तर उद्या ते निघणार आहे. सो हे बोलले की उद्याच कर, म्हणजे नाश्ता पण होईल त्यांना जाण्याआधी. सो म्हटलं आता उद्याच करूयात. आणि काल मी त्याच्यासाठी पालक पराठे केले होते, पण त्याला पालक पराठे आवडले नाही. तो पालकपुरी खातो, तो मला बोलला मम्मा मला पालकपुरी आवडते. मी त्याला म्हटलं पराठा पण खाऊन बघ. मी त्याला मस्त चीज वगैरे टाकून दिलं होतं, पण त्याला आवडलंच नाही, त्याने अर्धाच खाल्ला. मग बाकी चटरपटर त्याचं चालूच आहे, बाकी जेवण वगैरे तो करतोच आहे. मी 2 दिवस काही शूट नाही केलं, कारण की वेळच नाही मिळाला आणि माझी पण जरा तब्येत ठीक नव्हती. सो काही शूट नाही केलं, म्हटलं आज करूयात, कारण की ते उद्या जाणार आहेत. सो मी आज शूट करायला घेतलं, तेवढेच मेमरीज राहतात म्हणून, बाकी काही नाही. सो गावावरून येताना आईंनी आळूची पानं आणली होती, तर म्हटलं आळूवडी पण करूयात. आई आणि वीर खाली गेले होते, आमचे ते बोरणांचा कार्यक्रम होता. सो श्रद्धावेणी त्यांना घ्यायला आली होती आणि या दोघांना मी गरम गरम आळूवडी काढून देत होती.
अधिकारी आहात तुम्ही.
काय काय आणले?
शायराना अंदाज तुमचा आहेच. एखादी शायरी.
त्याच्यात धुतलं यार, नाही
बाबा सारंग बघ आता.
बिग बॉसच्या
जाऊ दे, काय नाही.
एवढे आणले?
घरामध्ये दोन आठवडे आपल्याला झालेले असेल.
बापरे!
हे काय नाही अजून खिशा भरेल.
ऑब्व्हियसली चांगले एक्सपिरियन्स, वाईट एक्सपिरियन्स
त्याला पण घ्या की
त्याला घेतलंय तुम्ही.
घडलेत आणि तेच काही शब्दांमध्ये
वा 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 वा, बापरे.
बापरे, केवढं
मी एक्सप्रेस
ती पिशवी होता आता, जाऊ दे, चल.
जे काही माझ्यावर झालं मागच्या आठवड्यात,
<laughs> वा.
त्याच्यावरून एक शायरी सुचली आहे की जूतों के सामने
बापरे, पितळी यानं चाललं.
सच बोल रहे हैं, जूतों के सामने मैं सच बोल रहे हैं.
सानूला 5 तास भेटले.
त्यांनी गाजर.
सो आता आम्ही आलो आहोत बन्सीलालला. <laughs> वीर कसं बघतोय. हाय. वीरला ड्रेस घ्यायचा आहे. सो आता बन्सीलालमध्ये आलोय. इथे मागे काय म्हणतायत ते?
ही सरळ गेली ना, त्याला काढता नाही.
हे आपल्याला दाखवलंय नाही ना?
छान आहे पण त्या.
ब्लॅक आणि
ब्लॅक नको, सारखं तेच तेच कलर नको घेऊ.
ब्लॅक आहे ना वीर? ब्लॅक ब्लॅक सेम सेम नाही, तुला वेगळं घेऊ आपण काहीतरी.
नाही घेतल्यासारखं.
काय तेच तेच घालायचंय? हां, जॅकेटमध्ये दाखवा.
जॅकेट मध्ये दाखवा असं.
हो, ड्रेस बोल. तेच तेच घालायचं. काय म्हणतो? ब्लॅक पॅन्ट, व्हाईट शर्ट आणि वरून जॅकेट. जॅकेट घेऊ आपण, पण चेंज करू काहीतरी कलर. सेम सेम तेच किती कलर झाले तुझ्याकडे?
हा ठीक आहे ना, वेट वेट, पाहिजे तर मल्टिपल घेऊया.
इकडे बघा काय चाललंय.
ओपन नाही केलं तरी चालेल. जे आवडेल ना तेच ओपन करतो.
ब्लॅक.
सो हुडीमध्ये बघतोय त्याला.
हा पण छान आहे ब्राऊन मध्ये.
ब्लॅक मध्ये आहे का? ब्लॅक.
वीर, ब्लॅक ब्लॅक नको रे सारखं.
आज ना आहो आणि हा आहोच्या चॉईसचा घ्यायचा आज.
माझ्या चॉईसचं घे.
ओके. <laughs> त्याच्याकडे सगळे सेम सेम कलर आहे, त्याला तेच कलर पाहिजे. सो म्हटलं का ते वेगळं घेऊयात.
हा पण छान कलर आहे.
तू ट्राय करून बघ, घालून बघ, तुला आवडलं तर. ओके. सो इथे सारंगचं काय चाललंय बघ आता. ह्याला स्टॅच्यूला हे करतोय आणि आई म्हणतोय. आई कोण आहे सारंग? आई आहे. <laughs> आई आहे. आई.
चल तिला चल चल.
इकडे आमचे उद्योग काय चालत नाही. सारंग, करू दे, करू दे, करू दे.
हो सारखी नाही, सारखं नाही राहायचं.
वर कर, वर कर वीर. हा बेस्ट. दोन्ही वर कर.
हा, एवढं वर नाही करायचं, थोडंसं वर कर.
हा तिथं त्याला बघ, त्याला बघ.
आवडला मला हा ड्रेस. सो आम्ही आलो आहोत डेझर्ट खायला. फर्स्ट टाइम खाणार आहे आम्ही. आम्ही पण ट्राय नाही केला. आणि आमच्या इथे ना खूप सारे शॉप झाले त्याचे छोटे छोटे स्टॉल. ते बघा, तिकडे पण एक आहे स्टॉल, इथे एक आहे, इथे मागे पण आहे. म्हणजे 5-5 मिनिटावर स्टॉल झालेले आहेत अक्षरशः. सो मला खूप दिवसापासून खायचं होतं, म्हटलं आता वीर पण आलाय तर ट्राय करू आपण.
अहो ते चॉकलेटचं ते पाईप सारखं काय असते ते? काय तुझी ते काय तुझी
चॉकलेटच आहे ते.
चॉकलेट आहे.
सगळं चॉकलेटच आहे, फक्त वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये.
दादा इकडे.
सो सारंगला आज सगळीकडे बलून दिसत आहेत आणि त्याला बलून पाहिजे. बलून खूप आवडतात सारंगला. हो, नको, निघेल निघेल.
नको नको शाबास.
बेटा नको.
तुला खायचं?
आधी हाफ खाऊन बघ ना टेस्ट कशी आहे, मग पाय आपण अजून घेऊ. फर्स्ट टाइम ट्राय करतोय ना, टेस्ट आवडली का परत घेऊ आपण.
नाही, chocolate bowl. Chocolate bowl आहे, आईस्क्रीम नाही, चॉकलेट बाउल आहे. Oreo chocolate, Oreo chocolate. हो, वेगळं सांगते मी. हा, नाही, वेगळं सांगते मी.
सो हे असं आहे डेझर्ट. आता आपण ट्राय करून बघूयात. गरम वगैरे असेल तर बघा.
बस तिकडे मध्ये बस. आम्हाला ट्राय करू दे.
ठेव त्याच्यावर.
हा हा हा, मिळणार मिळणार मिळणार. थांब सारंग.
गरम नाही आहे ना असं काय?
बस ना, बस ना.
हो बसते. आवडलं वीर? छान आहे. सो आम्ही ना हे फर्स्ट टाइम ट्राय केलं आणि खूप मस्त आहे. आवडलं ना? आम्ही अजून एक सांगितले त्यांना आता वेगळा फ्लेवर. सो जेवण झालं आता आणि आम्ही चौघजण आलो आहोत खाली. वीरला गार्डनमध्ये खेळायचंय थोडंसं. हळूहळू गाड्या बघ, गाड्या पार्किंगमध्ये पळू नकोस हा. आणि वीरला थोडंसं खाऊ पण घेऊन द्यायचं आहे. उद्या तो जाणार आहे सकाळीच. साईड साईडने जा वीर. आम्ही तिथे पुढे आलो ना, पुढे येऊन भेट. जा पटकन, तुझ्याकडे टाइम कमी आहे. तिथे पुढे येऊन भेट आम्हाला. सो त्याला म्हटलं आम्ही चालत येतो तर तुला काय खेळायचं खेळून घे, मग आम्हाला दुकानात जायचंय.
पुढं कोपऱ्यात जा ना.
पुढे इकडनं आहे ना एंट्री, जा पुढे अजून.
आम्ही आवाज देतो तुला, जा.
तुला आवाज देऊ तेव्हा ये पळत. सो तो खूप रडत होता मागाशी. त्याने त्याच्या गपचूप बेडरूममध्ये गेला, त्याच्या मम्मीला फोन लावला का मला यायचं नाही उद्या, उद्या आम्ही निघणार आहे आणि उद्या यायचं नाही मला. त्याला थांबायचं होतं इकडे, पण त्याची स्कूल चालू आहे, परत स्कूल त्याची बुडेल, त्याच्यामुळे मग ते आता उद्या जाणार आहे. त्याने आईबाबांना पण काम आहे. सो आता त्याला काहीतरी खायला वगैरे घेऊन देतो. आता तो गार्डनमध्ये गेलाय, मग वरती जाऊ. आजचं आमचं बिग बॉस राहायला बघायचं, मला ते गेल्यावर वरती गेल्यावर आम्ही बघू. हे चावतो.
चावी तोंडात घालून चावली त्याने ना, करंट आला असेल त्याला.
सो सानू आणि तो रोज खाली येत होते 1-1.5 तास गार्डनमध्ये खेळायला. कुठे मला दिसे ना? हा हा, दिसत दिसत, तो तिकडे घसरगुंडीवर गेलाय. आवाज येतो याचा तर.
हळू. ते चप्पल, त्याने माझी चप्पल घालून आलाय. हळू वीर, पडशील. सारंग, इथे हे करा ना, बसतो त्याच्यावर. तो बाबांनी बसवलं होतं वाटतं. हळूहळू, त्याला धक्का लागेल वीर. ती चप्पल त्याच्या हातातून घेता का? हे हातातून घ्यायला हवी होती, लागेल बिगेल त्याला. चप्पल नाही, चावी. <laughs> नाही, डोकं कुठे चाललंय? कुठे गेला वीर? तिकडे गेला वाटतं. इथे सारंगचं चाललंय. कुठे चालला रे? चप्पल चप्पल चप्पल. हवलदार टांग मारे. काय पण काय बोलता हो?
चल वीर.
वीर, ओनली 5 मिनिट्स. थांब ना, त्याला येऊ दे ना बाळा. ए बे, थांब थांब थांब, वीर, हळू हळू थांब थांब, लागेल. ए, असं उलटं नाही जायचं, खाली या. इकडनं जायचं बेटा, इकडनं चढवर. असं लागणार ना समोरून कोणी आल्यावर. चलो, आता नेक्स्ट. हा, एक एक करून हळू. ती छोटी, हे नवीन केलं का? हे नवीन आहे, हे आधी नव्हतं, मला माहिती आहे. नाही, हे आत्ता लावलंय. असेल पण या जागी नव्हतं हे, मला आठवतंय ना, या जागी नव्हतं. ते नाही का ते गेम असतात. बस बस बस, चलो, एक पण नाही. चलो आता ते सेमच आहे. सो वीर आता उन्हाळ्याच्या सुट्टीपर्यंत त्याला जेवढं आता गेम खेळता येतात तेवढे ते गेम खेळणार आहे. मग डायरेक्ट मे महिन्यात येणार आहे ना वीर आता. आत कुठं रे? आत कुठं? थकशील, दम लागेल हा वीर. आणि चलो, टाइम अप. नाही झालं, सगळं खेळलास. आहो गेले आमचे. चलो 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 वीर, चल आता. ते आपलं नाहीये, चल, मोठ्या माणसांचं आहे ते. चल चल चल.
वीर, इकडे ना. मगाशी काय झालं होतं सांग ना. आ?
आठवत नाही मग, आठवत नाही.
अरे बोल ना.
<laughs> नाही आठवत.
त्याची गंमत सांगते तुम्हाला एक. रडत होता कारण की त्याला जायचं नव्हतं. ए, तिकडे नाही जायचं वीर, इकडे इकडे जायचं आपल्याला.
ए, तिकडं नाही वीर, इकडं.
रडत होता कारण की त्याला इथून जायचं नव्हतं आणि रडून झालं, परत रडायला लागला. मग म्हणतो मला आईची आठवण येते. <laughs> म्हटलं मग आईची आठवण आली, मग आईकडेच जाणार आहे ना उद्या.
आधी गाडीचं झालं होतं.
हा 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 सॉरी सॉरी, ते तर सांगितलं आधी. तर म्हणे मला त्या गाडीमध्ये नाही जायचं. ॲक्च्युली आम्ही त्यांना दरवेळी कॅब करून देतो ना, मग तो म्हणतो, मला त्या गाडीत नाही जायचं. मग ह्यांच्या मागे लागला, तुम्ही चला सोडवायला. <laughs> मग हे म्हणे आता मी एवढं लांब कसं येऊ सोडवायला. मग आता गाडी दुसरी आम्ही चेंज केली. मग आता दुसऱ्या गाडीने जाणार आहेत ते उद्या. स्वतः आलोय, स्वतः सुपर मार्केटमध्ये आलोय. वीरला काहीतरी खायला घेऊन द्यायचंय. हे बाई, इकडे मेडिकल पण झालंय अहो, इथनं घेऊन टाकू मग आपण. ब्रश घ्यायचा ना? चल वीरू, चल पटकन, काय घ्यायचं?
मिल्कशेक.
उचलू का?
हा, उचल. मला सांग, मी देते तुला काढून. पळाला, कुठे गेला? अय, हा, माझ्याकडे दे. काय काय घेतो? 5 मिनिटं हा, तुझ्याकडे 5 मिनिटं. आपण गेम खेळू, आपण गेम खेळू. 5 मिनिटात जे पाहिजे ते पटकन उचल.
5 मिनिटं, 5. पळू ना. काय नको जिरा, स्प्राईट पण नको. थांबा, सांगते, थांबा. आम्ही ते गेम खेळतोय. वीरला 5 मिनिटं दिले. वीर पण हळू पडशील इथे, सटकते वीर. कुठे गेला? 2 मिनिटं राहिले, 2 मिनिटं राहिले वीर. ते नाही खोलत, तिकडनं खोलतंय. तर सांग काय म्हणते देतील. सगळं चॉकलेटच घेतलं वीर तू यार. दुसरं घे ना चटपटर. ते सगळे हा चिप्स पाहिजे का? चल इकडे, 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 इथं मागे, ह्याच्या मागे. इथं नाही, इकडे, इकडे, सॉरी, इकडे, इकडे चिप्स. हे बघ. एक मिनिट. ए, हळू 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 हळू. आवाज पण नाही करायचा. तिथे काय, ते काय हे घेतोस का? काय तांदूळ गहू घेतो का तिकडे?
तिकडे काय नाही, साबण आहे आंघोळीचं.
टाइम अप. एक, दोन, तीन, चार.
हा, देतील.
हा, त्याच्यातून देतील.
सांग त्यांना कोणतं पाहिजे.
कोणतं पाहिजे सांग. ही वाली द्या हो.
कुठले?
ही मोठी वाली. छोटी का मोठी पाहिजे? मोठी, मोठी. हा, ती एक द्या. चलो, टाइम अप.
तर मला ना एकदम असं थोडं हळू यार करायचं.
<laughs> अरे बापरे.
म्हणजे जेवढी गडबड झाली एकदम विसरूनच गेलो.
चल, तुला अजून मी आहे ना 2 मिनिटं देते.
2 मिनिटं. ते खाणारे ते बघून घेतोस ना? खाणाऱ्या गोष्टी घे, बघून घे काय घ्यायचंय. तुला हे नाही आवडत का? हे खूप छान लागतं. मला तो कोणता केक असतो? अरे हा, तुला केक पाहिजे ना? हे इथे आहोनी आणलेला हा ना? तो नाही, तो नाही का तो हे बघ, हे आपण तिकडे खाल्लं होतं, हे घ्यायचं का? तू आता खाल्लंस ना तिकडे? आणि 2 मिनिटं, 2 मिनिटं. कोणतं पाहिजे? ए, हळू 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 हळू. अरे, मी हे कसं काय विसरू शकते? Last 10 second. चलो, डन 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 डन. इकडे बघ आता. चल, काय काय घेतलं इकडे दाखवते मी.
तुझे कुठे गेलं?
सो हा, ते देतील किंडर जॉय.
ओरिओ.
ओरिओ तू घेतला होतास ना, पहिलंच उचललं होतं. नको आहे, राहू दे. तुला आवडतं ना ओरिओ? हे एवढं सगळं आता वीरने घेतलंय खायला. हे त्याच्या आहोंनी घेऊन दिले त्याला, पप्पांनी.
जिरा हे दोघांना घेतलं.
कोण पिणार आहे?
सो स्टिंग पिते मी, चालेल ना?
ते तुला माहिती ना.
नाही, मी आम्हाला टेस्ट नाही आठवत आहे त्याची, खूप दिवस झाले पिली नाही. इसमें एक है ना, किंडर जॉय ॲड करना सिर्फ.
जो.
हाँ.
हे ओरिओ नको.
ओरिओ कॅन्सल कर दो.
ये सारा.
सो एवढं खाऊ घेतलं आहे वीरने. सो वीरचा टाइम अप कधीच झाला, त्याच्यावर त्याला 2 मिनटं दिले, तो पण होऊन गेला आणि वीरला अजून काहीतरी पाहिजे. ए, कुठे शेव? मला नाही दिसली. सो तिला आलू भुजिया शेव पाहिजे. हां, भेटली. सो आलू भुजिया शेव पण घेतली एक. हो, आणि परी दिदीला पण द्यायचंय.
हा, ही शेव.
परी दिदीला पण द्यायचंय. इकडे बघ, परीला पण द्यायचं हा.
ही चॉकलेट परिसाठी घेतली. हा, ही शेव तर माझी.
सो नेक्स्ट डे मॉर्निंग मी पुरी भाजी बनवली होती. वीरला विचारलं, तो बोला पुरी भाजी चालेल. त्यानंतर त्यांची नाश्ता झाला आणि सारंग इकडे वीरला भरवत होता.
वा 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 वा. हे तो छान छान कसं होतं वास कर. अरे वा.
सो ही सकाळची वेळ होती. ह्यांचा नाश्ता झाला, त्यानंतर आम्ही त्यांना स्पाईन रोडला जाणार होतो सोडायला. तिथून त्यांची कॅब होती आणि त्यानंतर ते तिकडनं संगमनेरला जाणार होते. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच ब्लॉग बघायला माझ्या चॅनलसोबत कनेक्ट.